बाहेरच्यांनी गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये, तमनगौडा रवी पाटील यांचा इशारा. जत तालुक्यातील भूमिपुत्र सक्षम असून पक्षांच्या शिस्तीला बाहेरच्यांनी येऊन गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये, असा इशारा भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांना दिला. जत भाजपच्या सभेमध्ये भूमिपुत्राच्या विषयावरून जोरदार राडा झाला. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना रवी पाटील म्हणाले की भाजपच्या बूथ व शक्ती केंद्र प्रमुखांच्या बैठकीमध्ये अनेक नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी तालुक्यात भूमिपुत्राला संधी मिळाली पाहिजे, भूमिपुत्र सक्षम आहेत, उमेदवारी देताना भूमिपुत्रांना प्राधान्य द्यावे अशी भूमिका मांडली. परंतु काही व्यक्तींना भूमिपुत्राचा मुद्दा रुचला नाही, त्यांनी या सभेमध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, तो अत्यंत दुर्दैवी आहे. जतमधील नेते माजी आमदार विलासराव जगताप, ज्येष्ठ नेते रवींद्र आरळी, शंकर वगरे, अप्पासाहेब नामद, बसवराज पाटील, प्रभाकर भाऊ जाधव यांच्यासह सर्वच प्रमुख मंडळींनी तालुक्याचे पक्षाचे अत्यंत चांगले काम केलेलं आहे. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपला चांगलं मताधिक्य मिळालंय, परंतु बाहेरचे काही जण येऊन या ठिकाणी वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत, हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करत आहेत, असा हस्तक्षेप खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा रवी पाटील यांनी दिलाय.
दोन दिवसापूर्वी आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय अरळी डॉक्टरांचे ऑफिसमध्ये प्रभाकर भाऊ आणि आपले प्रवासी प्रभारी रमेश देशपांडे सरांनी बूथ प्रमुखांची, शक्ती केंद्र प्रमुखांची इथं बैठक घ्यायचं त्यांनी नियोजन केलेलं होतं. या ठिकाणी बूथ प्रमुख आणि शक्ती केंद्र प्रमुखांना आमंत्रित केलं असताना त्या ठिकाणी आमच्या तालुक्यातून वगैरे सर, आप्पासाहेब नामद काका यांनी सगळ्यांनी आपापलं मत मांडले. त्या ठिकाणी पंचवीस तीस वर्ष झालं भारतीय जनता पक्षाचे काम करणारे डी एस कोटे नावाचे व्यक्ती त्यांचे मत मांडत असताना काही लोक भूमिपुत्रच का या विषयावर दंगा केले. जत तालुक्याची इलेक्शन, जत तालुक्याच्या इथलं भूमिपुत्र उमेदवार उमेदवार असावा असं एक मत मांडत असताना त्यांनाही आपण सगळ्यांना आपापला मत मांडायचा अधिकार दिलेला होता. भूमिपुत्र पाहिजे या विषयावर मत मांडताना डी एस कोटेंना थांबवण्यात आला, त्यात वादावाद झाला. पण आता आमचे ज्येष्ठ नेते अरळी डॉक्टर साहेब आहेत, प्रभाकर भाऊ आहेत, आपले नेते वगैरे सर आहेत, सगळ्यांनी आपापलं मत मांडले होते. सगळ्यांना मत मांडत असताना भांडणं करणं आणि त्या मत मांडत असताना माईक हिसकावून घेणं ही चुकीचं आहे. तालुक्यात इथून पुढं भविष्यात असलं चुकीचं पायंडा आम्ही पडू देणार नाही. जतचे विषय आहे, भारतीय जनता पक्ष मोठा परिवार आहे. दोन वर्ष झालं इथं भारतीय जनता पक्षाचं काम खूप चांगलं, अरळी डॉक्टर असतील, जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या पद्धतीनं काम झालेलं आहे. लोकसभेत आपण मोठं मताधिक्य दिलेलं आहे. कुणीतरी येऊन बाहेरून इथं गालबोट लावत असेल तर भारतीय जनता पक्षाच्या एकही कार्यकर्त्याला ही मान्य नाही.